Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहूयात नगर न्यूजच्या आत्ताच्या या लेटेस्ट घडामोडी.
अहमदनगर शहरातील सर्व तसेच जिल्ह्यातील वकिलांनी तीव्र असा संताप व्यक्त केला आहे, रस्त्यावर उतरलेले आहे. आता आपण पाहू शकतो की जिल्हा सत्र न्यायालयापासून वकिलांनी मोर्चाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी वकील बांधव हे मोठ्या प्रमाणे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. एक वकील लाख वकील अशी घोषणा या ठिकाणी वकील बांधवांच्या वतीने देण्यात येत आहे. वकिलांच्या वतीने जे जिल्हा सत्र न्यायालय आहे त्या ठिकाणून पायी मोर्चाला सुरुवात केलेली आहे. दोन ते तीन हजार वकील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. आता आपण पाहू शकतो काही काही वकील मंडळी यामध्ये आहे, त्यांनी वर या मोर्चामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. राहुरी येथे वकील दाम्पत्याचा निर्घृण असा खून करण्यात आलेला होता. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटलेले होते. याच पार्श्वभूमीवर वकील संघटनांच्या वतीने ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोर्चा तसेच धरणे आंदोलन करण्यात आलेले होते. आज अहमदनगर शहरामध्ये या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी वकील संघटना आता आक्रमक झालेला आहे. वकील मोठ्या प्रमाणे रस्त्यावर उतर उतरलेले आहे, जे विधितज्ञ आहे ते रस्त्यावर उतरलेले आहे आणि या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. या मोर्चामध्ये माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, शहराचे आमदार संग्राम जगताप तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. वकील संरक्षण कायदा लागू करण्यासाठी यामध्ये त्यांनी मोर्चामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वकील आता मोठ्या प्रमाणात वकील संघटना आक्रमक झालेले आहे. या ठिकाणी रस्त्यावर उतरून ते आता निषेध नोंदवत आहे. त्यांचा हा जो धडक मोर्चा आहे तो काही वेळातच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे धडकणार आहे. या वकिलांच्या मोर्चामध्ये माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील, शहराचे आमदार संग्राम जगताप असतील, त्यांनी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आपण आमदार संग्राम जगताप यांच्याशी बातचीत करणार आहोत. आमदार साहेब, तुम्ही मोर्चामध्ये सहभागी झाले, काय सांगाल? मोठ्या प्रमाणे वकिलांवर या घटना वाढतच आहे आणि आज मोर्चा काढला आहे.
निश्चितच गेल्या दोन आठवड्यापासून नगर जिल्ह्यामध्ये एक अगदी वकील संघटनेवरती वकील संघटनेचे पदाधिकारी असणारे एक दाम्पत्यावरती निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्याच्या निषेधार्थ एक या वकील संरक्षण ॲक्ट हा महाराष्ट्रामध्ये तयार झाला पाहिजे, जसा डॉक्टर मंडळीवरती झालेला आहे. तर त्या कायद्याकरता खरं तर आणि त्या जे आरोपी आहेत त्या आरोपींना मोका लावण्यात आला पाहिजे अशी एक प्रामुख्याने मागणी या सर्व मंडळींची आहे. आणि त्याचप्रकारे या सर्व जे केस आहे या केसला देखील ज्येष्ठ विधिज्ञ सन्मान्य उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात यावी अशा सर्व मागण्या या बाबतीमध्ये खरं तर वकील संघटनेच्या होत्या. आणि म्हणून याच्यावरती आज कुठेतरी लवकरात लवकर हे सर्व प्रक्रिया पार पडली पाहिजे याच्याकरता आज वकील संघटनेमध्ये मोर्चा काढण्यात आला आहे. आणि म्हणून सरकार दरबारी देखील याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर याच्यामध्ये खरं तर कशा पद्धतीनं त्या जलदगती न्यायालयामध्ये हा प्रकरण घेता येईल आणि ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम साहेबांची कशी याच्यामध्ये नियुक्ती होईल याच्याकरता आम्ही पाठपुरावा करणार आहे. आणि या एक संरक्षण ॲक्ट याच्यामध्ये खरं तर लवकरात लवकर या येत्या अधिवेशनामध्ये देखील त्यावरती आवाज उठवला जाईल असं आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आज या वारंवार या घटना राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घडत आहेत. विशेषतः या गेल्या काही दिवसापूर्वीच ही राहुरी येथे घटना घडली, त्यामुळे याचा सर्वकडे निषेध होत आहे. मी देखील याचा निषेध करतो.
निश्चितच शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. वकील संघटनेच्या मोर्चामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. व अभिषेक कळमकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांनी देखील या वकील संघटनेच्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. आता आपण शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्याशी बातचीत केली. अभिषेक कळमकर हे आपल्यासोबत जोडले गेले आहे. वकील संघटनेच्या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला, काय सांगाल?
काही दिवसापूर्वी जो राहुरी येथील वकील दाम्पत्याची जी निर्घृण हत्या झाली त्या संदर्भामध्ये तुम्ही बघताय की जवळजवळ हजारोच्या संख्येने वकिलांचा मोर्चा निघालेला आहे. देशाचे जे चारी स्तंभाचं जे संरक्षण करतात, वकिलीच्या भूमिकेच्या माध्यमातून देशाच्या प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवून देण्याचं काम करतात, आज त्यांच्यावर मोर्चा काढायची वेळ आलेली, रस्त्यावर निघायची वेळ आलेली. ही खऱ्या अर्थाने लोकशाहीला घातक असलेला हा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि सरकार काय करते, झोप घेत आहे का? त्याच्यामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये देखील मंत्रालयाच्या जवळील हा उपोषणाला बसायची वेळ आली, आंदोलन करायची वेळ आली, तरी सुद्धा साधा ब्र शब्द मुख्यमंत्र्यांकडून, गृहमंत्र्यांकडून एक शब्दही निघत नाही. उलट आपण जर बघताय रील असेल, रीलच्या माध्यमातून किंवा काही व्हिडिओजच्या माध्यमातून गुंड गुंडांसोबत मंत्र्यांचे फोटो निघतात. अशी शोकांकिता असली आणि गुंडांना त्या ठिकाणी पाठबळ देण्याचं काम किंवा त्यांना कशा पद्धतीने प्रोत्साहन देण्याचं काम जर हे सरकार करत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय? कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये या संदर्भात बैठक व्हायलाच पाहिजे होती.
निश्चितच आपण पाहू शकतो की माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्याशी बातचीत केली. या ठिकाणी अजून महिला वकील देखील यामध्ये सहभागी झालेले आहे, त्यांची आपण बातचीत करणार आहोत. तुम्ही मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे, मोठ्या प्रमाणात महिला वकिलांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे, काय सांगाल, काय नेमकं?
निश्चित जी राहुरीमध्ये आढाव दाम्पत्यांची जी हत्या झालेली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमच्या मोगण्याची मोर्के मोर्चाची प्रमुख मागणी आहे की या आरोपींविरुद्ध मोक्याची कारवाई झाली पाहिजे. आम्हा वकिलांना प्रोटेक्शन ऍक्ट मंजूर झालाच पाहिजे आणि या खटल्यासाठी आदरणीय ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर यांची नियुक्ती झाली पाहिजे. ह्या आदर ह्या प्रमुख आमच्या तीन मागण्यांसाठी आम्ही या मोर्चामध्ये आज सहभागी झालेलो आहोत.
निश्चितच आपण पाहू शकतो की अ, जिल्हा सत्र न्यायालयापासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा हा धडकणार आहे. आपण अजून काही वकील अ, महिला आहे ज्या त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ॲडव्होकेट अनुराधा येवले या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहे. ताई, काय सांगाल, अ, मोर्चामध्ये आज वकिलाची भूमिका अ, निभावताना एवढ्या संपूर्ण मोठ्या घटनेंना सामोरे जावं लागतं, काय सांगाल?
आज आमच्या सहकाऱ्यांची ज्या पद्धतीने निगरून हत्या झाली, गेल्या चार वर्षात पाच वकिलांची हत्या झाली, ही अतिशय शर्मनाक गोष्ट आहे, शर्मेची बाजू आहे. आणि आम आम्हाला आज कुठल्याही प्रकारचा कायदा केलेला नाहीये प्रोटेक्शनचा. जसं डॉक्टरांना दोन हजार तेरामध्ये कायदा झालाय तसं वकिलांसाठी कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन ऍक्ट नाहीये. त्यामुळे आम्ही आमच्या प्रोटेक्शन ऍक्ट मंजूर करण्यासाठी हे धरणे आंदोलन धरलंय. आणि त्याचबरोबर व उज्ज्वल निकम साहेबांची या खटल्यामध्ये नेमणूक झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती झाली पाहिजे, जेणेकरून हा खटला लवकरात लवकर हे संपून फाशीची शिक्षा आरोपीला होईल आणि आरोपीला मोका लागला पाहिजे, एवढी या ठिकाणी आमची मागणी आहे. त्याचबरोबर वकील प्रोटेक्शन कायदा मंजूर होऊपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाहीये.
अ, निश्चितच आपण पाहू शकतो की वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी या सर्व विधितज्ञांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
धन्यवाद.
अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालय ते ज- जिल्हा अ, कलेक्टर ऑफिस असा हा यांचा पायी मोर्चा आहे. जिल्ह्याभरातून तसेच राज्यातून यामध्ये विविध वकिलांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचा लढा हा सुरूच राहील. Nagar news twenty फोरसाठी निलेश आगरकर, अहमदनगर.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.